नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आबासाहेब केसरी बुलेट किताबच्या मैदानामध्ये. जनरल अगटाची होळी झालेली आहे आणि आपल्या वेगाच्या बळावर आपलं वर्चस्व साबित करण्यासाठी पळतोय वेगाचं इंजन हेलिकॉप्टर बैजा आणि त्याच्यासोबत आहे भिलवडी ब्रेकफेल बैजा. दोन नंबरला गाडी पळते पाचगाव चिमण्या आणि भुजार हरण्या आणि तीनला सुंदर अशी गाडी पळते पिंपळवाडीची घरची जोडणा सुलतान आणि सर्किट बैजा. चारला गाडी पळते हिवरे हौशा भुजार नाग्या. पाचची गाडी काही मित्रांनो आपल्याला ओळखलेली नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि सहाला गाडी पळतीये सराटी चिमण्या आणि चोपडे सरकारांचा व्हन्नूर वशा, त्यात गाडीवर आहेत नितीन महाराज. सुंदर असं स्पीड आहे मित्रांनो गाड्यांना. पाहूया काही क्रम चेंज झाला का. एकला पळतोय हेलिकॉप्टर बैजा आणि भिलवडी ब्रेकफेल. दोनला आहे पाचगाव चिमण्या भुजार हरण्या. तीनला पळतोय हिवरे हौशा भुजार नाग्या. चारला पळतोय सुलतान सर्किट बैजा आणि सहा नंबरला गाडी पळते सराटी चिमण्या आणि वन्नूर वशा. आणि गाड्या कलर घेऊन परतीच्या मार्गाला लागलेल्या आहेत. प- एक नंबरची गाडी सुट्टी आलेली आहे मित्रांनो, हेलिकॉप्टर बैजा आणि भिलवडी ब्रेकफेल बैजा. मित्रांनो, गाडी दोनशे मीटर सुट्टी आलेली आहे. पाहूया दोनला कोण येतं आहे. दोनला आहे पाचगाव चिमण्या आणि भुजार हरण्या. आणि तीनसाठी जबरदस्त फाईट चालू आहे मित्रांनो चार गाड्यांमध्ये. त्याच्यामध्ये सराटी चिमण्या, वन्नूर वशा, भुजार नाग्या, हिवरे हौशा आणि पिंपळवाडीचा सुलतान आणि सर्किट बैजा. जबरदस्त फाईट चालू आहे मित्रांनो. आणि एकला सुट्टा निकाल केला आहे मित्रांनो हेलिकॉप्टर बैजा आणि भिलवडी ब्रेक फेल.